वय वर्ष बेचाळीस, या पुण्याहूनच आहेत.
हां जी.
ते म्हणतात की सर, मला रोज सकाळी ॲलोवेरा ज्यूस घ्यायची सवय आहे आणि ॲलोवेरा ज्यूस हे आरोग्याला छान असतं, उत्तम असतं असं म्हणतात.
हां जी. हो.
तर ते मी कंटिन्यू करू शक करू का असं ते विचारतात.
हां, तर माझं पहिलं उत्तर असेल की नका करू, कारण असे अनेक ट्रेंड हे येत असतात आणि जात असतात. हां, ॲलोवेराचा एक ट्रेंड, हां, तृणांकुर, गव्हांकुर त्याचा एक ट्रेंड, मग शतावरीचा एक ट्रेंड, मग काय अजून ती मध्ये काय आली, नोनी आली त्याचा एक ट्रेंड. असे विचित्र विचित्र ट्रेंड हे त्या धंद्यासाठी म्हणून येत असतात. तो आरोग्याचा भाग नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, ॲलोव्हेरा किंवा कुमारी किंवा कोरफड ही आयुर्वेदामध्ये मुळात वर्णिलेलीच नाही. त्या गैरसमजात राहू नका की आपण आयुर्वेदिक औषध देतो आहे. प्रत्येक झाडपाला म्हणजे आयुर्वेद नव्हे, ते फार फार तर हर्बल असू शकतं, वनस्पतीजन्य असू शकतं, पण ते आयुर्वेद नव्हे. तिसरी गोष्ट, कुमारी म्हणजे कोरफड म्हणजे ॲलोव्हेरा ही शरीराच्या बाहेर ती थंड आहे, ती जखमा भरणारी आहे, ती शीत आहे, ती त्वचेला उपकारक आहे, पण शरीराच्या आतमध्ये ती ग्रंथी किंवा रज हे फोडून काढणारी आहे, रक्तस्राव करणारी आहे. ज्या बायकांना पाळी येत नाही त्यांना पाळी यावी म्हणून आम्ही कुमारी आसव देतो. म्हणजे जे बाईच्या गर्भाशयातला नाजूक जो अंतस्तराचा भाग आहे तो असा ओरबडून काढू शकते. ती कुमारी थंड असेल का? नसेल. ती कुमारी आत जाऊन तोडण्याचं फोडण्याचं काम करते. म्हणून रोज कुमारी म्हणजे कोरफडीचा म्हणजे ॲलोवेराचा ज्यूस पिणं हे अत्यंतिक चुकीचं आहे. तुम्ही कुठल्या तरी आजाराला छानपैकी निमंत्रण देता आहात. आ बैल मुझे मार, स्वतःच्या पायावर धोंडा मारण्याचा हा प्रकार चालू आहे. तो कृपा करून थांबा.